shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कत्तल करण्याच्या उद्देशाने गोवंशीय जनावरांची वाहतूक करणाऱ्या टेम्पो कोतवाली पोलिसांनी पकडला. 4 जनावरांसह टेम्पो असा 4,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई केडगाव येथील अर्चना हॉटेलजवळ पहाटे करण्यात आली. कोतवाली पोलिसांनी रात्री पेट्रोलिंग करीत असताना केडगाव येथील अर्चना हॉटेलजवळ टेम्पोला थांबवण्याचा इशारा केला. टेम्पो चालकास नाव विचारले असता त्याने अरफाज अख्तर कुरेशी असे सांगितले. टेम्पोची पाहणी केली असता टेम्पोमध्ये 4 गोवंशीय जनावरे आढळून आली. पोलिसांनी जनावरांची सुटका करून टेम्पो जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अंमलदार अमोल गाडे यांनी फिर्याद दिली आहे. शहरातील MIDC येथील गावठी हातभट्टीसह अवैध धंद्यांवर गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. यात अवैध दारू जुगारांवर छापे टाकून केलेल्या कारवाईमध्ये 6 गुन्हे दाखल केले आहेत. अवैध व्यावसायिकांचा कोच घेण्यासाठी पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, विजय ठोंबरे व आकाश काळे यांचे पथक तयार केले होते. या पथकाने MIDC परिसरात गुरुवारी अवैध दारू व जुगारांच्या 6 ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. यात 62,620 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य शासनाच्या 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत महापालिकेने केलेल्या अंमलबजावणीचे शुक्रवारी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे अधिकाऱ्यांनी परीक्षण केले. यावेळी अधिकाऱ्यांनी मनपा इमारतीतील दोन्ही मजल्यावरील विविध विभागात जाऊन पाहणी केली. कपाटात ठेवलेल्या आणि कपड्यांमध्ये गुंडाळलेल्या फायली कसल्या आहेत, त्यावर काय लिहिले आहे, क्रमानुसार या फायली आहेत का, नवीन अधिकारी आला तर तो जुने रेकॉर्ड कसे शोधणार आदी प्रश्न या अधिकाऱ्यांनी मनपातील अधिकाऱ्यांना विचारले. पाणीपट्टीत वाढ केली असताना नागरिकांना वेळेत पाणी देणेही महापालिकेचे कर्तव्य आहे. मात्र शहरात ऐन उन्हाळ्यात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. नळाला पाणी आले तरी ते पूर्ण दाबाने येत नाही. नागरिकांना दिवसाआड पाणी दिले जाते. महापालिकेने पाणी वितरण व्यवस्थित सुरळीत करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी दिला आहे. हिंदी सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य गिरीश मोडक यांच्या हस्ते शेक्सपियर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक अजित बोरा, एकनिष्ठ महाविद्यालयाचे अध्यक्ष डॉक्टर पारस कोठारी, प्राध्यापक ज्योती कुलकर्णी, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर महेश्वरी गावित व प्रबंधक अशोक असेरी आदींसह सर्व प्राध्यापक व कर्मचारी उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.